नमस्कार यूट्यूब फॅमिली, तर आज मला आली होती हळदीच्या ज्वेलरीची ऑर्डर. ती ही ज्वेलरी आहे, ही कशी बनवायची आज आपण बघणार आहोत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर सर्वात आधी आपल्याला लागणार आहे या प्रकारचे पराग, याला पोलनसुद्धा म्हणतात, परागसुद्धा म्हणतात आणि ही हळदीची फुलं मार्केटमध्ये इझिली मिळून जातात. तर ही कलर कलरची पोलन आहे, कारण कस्टमरला मल्टी कलरमध्ये हवं होतं. तर यामध्ये सर्वात सुरुवातीला हवं आहे आपल्याला गोटा फ्लॉवर, जे की हे सुद्धा मार्केटमध्ये मिळतंच. अशा प्रकारे आपल्याला पोलनच्या एका एका तुकड्याला अलग अलग काढून घ्यायचं आहे, म्हणजे एक एक फ्लॉवर अलग करून घ्यायचा आहे. तर मी जे काही कलर यूज करणार ते सर्व कलरचे मी अलग करून घेतले आहे. गोटा फ्लॉवरवर आपल्याला गोल राऊंडमध्ये ग्लूगन लावून घ्यायचे आहे, ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्यावर अशा पद्धतीने मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे गोल गोल राऊंडमध्ये लावून घ्यायचं आहे. लावून झाल्यानंतर कस्टमरला ते तीन कलरमध्ये पाहिजे होतं, तर मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तीन कलरचे तीन फ्लॉवर मधामध्ये चिपकून घ्यायचे. तुम्ही एकसुद्धा लावू शकता. असे तीन हवे होते, कारण एक बिंदी आणि दोन कानातले. तर बिंदीसाठी मी सुईदोऱ्याने दोरा ओवून घेतला आणि त्यामध्ये मणी भरून घेतले. तर यामध्ये आपल्याला मणी ओवून घ्यायचे आहे आणि जे कानातल्याचे बेस असतात, हुक्स असतात, त्या आणून आपल्याला त्याला फिट करायचं आहे. तर या हुक्ससुद्धा मार्केटमध्ये इझिली मिळून जातात. तर छान असं त्याला पॅक करून घ्यायचं. तर आपली बिंदी रेडी आहे. आता कस्टमरला कानातल्याला पाहिजे होते कानाला चिपकून असे बेस, आणि माझ्याकडे काही ते अवेलेबल नव्हते, तर त्याच हुक्स ज्या असतात ना त्या मी त्यावर चिपकवून घेतल्या. तुम्ही याला लटकनसारखे कानातले सुद्धा करू शकता. जर तुम्ही याला थोडं वरतं पॅक केलं ना तर त्याची क्लिप जर लावली तर ते होऊन जाईल. आणि अशा पद्धतीने त्याला पॅक केलं, कारण जेणेकरून तो निघू नये. आणि खाली त्यांना मोत्याच्या लडीची छान अशी अर्धाकृतीमध्ये काहीतरी डिझाईन पाहिजे होती, तर मी मोत्याची लडी घेतली. ही रेडीमेडच असते आणि याला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे चिपकून घेतलं. तर अशा पद्धतीने आपले दोन कानातले आणि एक बिंदी रेडी झालेली आहेत. तर नेक्स्ट आपण वळूया बाजूबंद आणि हातातल्याकडे. तर पुन्हा मी त्याच पद्धतीने गोल गोल राऊंड करून ठेवलेलेच आहे. फक्त काय आपल्याला जी मी लेस वापरत आहे ना, तुम्ही या जागी आणखी काही वापरू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही कॅनव्हास वगैरे, सॉरी कॅनव्हास नाही, पण इथे मण्याच्या लड्यासुद्धा होऊ शकता तुम्ही दोऱ्याने, म्हणजे इकून तिकून मणी ओवून छान असं काहीतरी करू शकता. पण कस्टमरने जो फोटो दिला होता त्याप्रमाणे त्यांना बनवून पाहिजे होतं. तर अशा पद्धतीने मधात मी चिपकवलं. आता हे दोन दंडाला दोन बांधू शकतो आणि हाताला पण. आणि अशा पद्धतीने आपलं हेच सुद्धा झालं. आता मी घेतलेलं आहे पृष्ठ खरडं, त्याचे दोन छान बारीक आकारात कापून घेतले आणि गोल गोल राऊंड केले. ग्लू गनने त्या गोल राऊंडला आपल्याला छान असं चिपकून घ्यायचं आहे. तर आपली रिंगसुद्धा तयार झाली. कारण विषय असा झालेला आहे की माझ्याकडं मटेरियल अवेलेबल नसताना मला ही ऑर्डर आलेली आहे आणि मला कंप्लीट करायची होती. तर मग मी त्यालासुद्धा माझ्याकडं जे गोल्डन लेस होती ना, त्या गोल्डन लेसने मी त्यालासुद्धा पूर्ण कवर करून घेतलं, म्हणजे जेणेकरून ते ओळखू येणार नाही. तर याला छान असं कवर करून घ्यायचं आहे.
कवर करता करता थोडं जर कदाचित कमी पडलं तर तुम्ही तिथे तुकडासुद्धा लावू शकता, नाहीतर मग काय आपल्याला जे केलं आहे ना आपण खालचे राऊंड ते सुद्धा करता येतं. राऊंड तुम्ही पाचाचा घेऊ शकता, सहाचा घेऊ शकता किंवा नुसतं त्याच कलरचा घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण उलन सॉरी आपण पराग किती वापरत आहोत याच्यावर काहीच नाही आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने छान रिंगसुद्धा बनवू शकता. आपल्या रिंग रेडी झाल्यानंतर गळ्यातला बेस हा आकार मी माझ्या गळ्याच्या मापाने कट करून घेतला आणि याच्यावरसुद्धा अशा पद्धतीने आपल्याला पोलन्स लावत जायचं आहे. तर याच्यावर एक एक कलरने आपल्याला पोलन लावायचे आहे. जे आपण या बाजूने लावू ना तेच आपल्याला दुसऱ्या विरुद्ध बाजूने लावायचे आहे, म्हणजे जेणेकरून कसं ते सेम दिसेल. आता हे करताना काही गोष्टी मी घरगुतीच वापरते, म्हणजे शक्यतो कमीत कमी खर्चात बनवण्याचा प्रयत्न, कारण खेडेगावामध्ये याची एवढी प्राईस दिली जात नाही. तर अशा पद्धतीने आपण हे कंप्लीट करून घेतलं. आता वरचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर तो कट करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यावर फ्लॉवर चिपकून घ्यायचे आहे. तर मधातून सुरुवात करायची कधी, म्हणजे कसं दोन्ही बाजू आपल्या सारख्या येतील. तर दोन्ही बाजूंनी फ्लॉवर लावल्यानंतर आपल्याला याला गळ्यात लावण्यासाठी काहीतरी हवं आहे, ते सुद्धा आपल्याकडं अवेलेबल नाही, कारण मी दुसऱ्या ठिकाणी आलेले होते आणि तिथे मला फक्त फुलं आणि हेच सापडलेलं आहे. तर मला तिथे हा सेट करावा लागत आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथे ज्या पद्धतीने मी व्हिडिओ दाखवत आहे त्याच पद्धतीने ते लेसनी कव्हर करायचं आहे. आणि जी मोत्याची चैन होती ना, जसं आपण कानातल्याला बिंदीला केला आहे तसंच मधात आधी एक करायचं, नंतर दोन साईडने दोन, असे टोटल ते तीन येतील तीन बाजूंनी. तर अशा पद्धतीने आपल्या गळ्यातलं सुद्धा तयार झालेलं आहे. आणि जे हातातलं केलं होतं ना दंडाचं, तर ते दंडाचं सुद्धा आपण मोत्याच्या माळांनी आपण अंगठीला अटॅच करून घेतलेलं आहे. ते मी व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकली, पण फोटोवरून लक्षात येतील. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक शेअर करायला विसरू नका. आणि असे सोप्या सोप्या पद्धतीने ज्वेलरी बनवणे शिकायचं असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन काहीतरी ज्वेलरी घेऊन. Thank you.